नमस्कार यूट्यूब फॅमिली आणि फेसबुक फॅमिली. कस्टमरचं मटेरियल परचेस करण्यासाठी मी आलो होतो एक इलेक्ट्रिकल शोरूमला पुण्यामध्ये. तर चला म्हणलं तिथल्या शोरूमचे जे इलेक्ट्रिकलचे बोर्ड लावलेत GM कंपनीचे, तर ते बोर्ड मी तुमच्याशी शेअर करतो आहे. ते बोर्डचे डिझायनिंग, त्या स्विचचे डिझायनिंग, त्या सॉकेटचे डिझायनिंग. तुमच्या पण जर घरामध्ये जर वायरिंगचं काम करायचं असेल कुणाला, तर स्विच सॉकेट कसे पाहिजेत, कुठल्या डिझायनिंगमध्ये पाहिजेत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघून घ्या एकदम. हा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तुम्हाला GM कंपनीचे स्विच सॉकेट आणि मोडवरचे बोर्ड बघायला मिळतील. तुम्हाला दाखवा एक मिनिट हा. मग बॅक साईडचा कॅमेरा चालू करून तुम्हाला मी सगळं दाखवतो. एक मिनिट हा. फ्रंटच्या कॅमेरा दाखवतो. हो का, हा GM कंपनीचे स्विच आहेत. ह्या फुट लॅम्प आहेत, हे स्विच आहेत. हो का, हे 6 एम्पियर स्विच प्लेट आहे. हा फुट लॅम्प आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर मोटर असेल आणि मोटर जर तुम्हाला चालू बंद करायची असेल, ओके, स्विच सॉकेट आहेत. हा किती मस्त आणि डिझायनिंगमध्ये आहेत, बघून घ्या एकदा. हो का, हा पण हे पण किती खूप छान आहेत. हे डिझायनिंग बघा कसे एकदम. जर तुम्हाला डिझायनिंगमध्ये जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये इंटेरियरचं काम करायचं असेल तरी पण बघा GM कंपनीचे ही 6 मॉडेलची प्लेट आहे. हे बघून घ्या एकदम खूप असे सुंदर असे एकदम स्विच आहेत. हो का, हा पण बघून घ्या. हे पण स्विच बघा, हा फुट लॅम्प आहे. आणि मार्केटमध्ये नवीन नवीन इलेक्ट्रिकल मटेरियल येत असतं, अपडेट होत असतं सारखं. आणि नवीन नवीन डिझायनिंगमध्ये बघा हे किती छान असं वाटतं ही प्लेट सगळी. GM कंपनीचे हे पूर्ण मटेरियल आहे. हे पण बघून घ्या, हे पण किती छान आहे एकदम जबरदस्त एकदम. हे पण या साईडचं पण बघा एकदा. जर आवडले तर नक्कीच मला तुम्ही कॉल करा. जर तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला बेल वगैरे जर इन्स्टॉलेशन करायचे असताल तुम्हाला ते बेलचं पण दाखवतो मी. हो का, ह्या साईडला पूर्ण बेल आहेत. हो का, ह्या तुम्हाला डोर बेल आहेत ह्या सगळ्या GM कंपनीच्या ह्या डोर बेल आहेत. हे पूर्ण GM कंपनीचं मटेरियल आहे. म्हणलं तुमच्याशी शेअर करावा. तुम्हाला जर डिझायनिंगमध्ये, इंटेरियरमध्ये इलेक्ट्रिकलचे स्विच सॉकेट पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हो का, हे डायरेक्ट स्क्रीन वायफायवर ऑपरेट होणारे स्विच आहेत सगळे. हे डोर बेल आहे साईडला आणि ह्या साईडला पण आहेत बघा. हे इप्रो कंपनीचे आहेत. हे बघा, बेल स्विच इप्रो कंपनीची आहे. हे पण इप्रो कंपनीची आहे. सगळे बेल स्विच किती मस्त आणि छान मध्ये आहेत बघा. हे ओके, तुम्हाला जर स्विच सॉकेट स्विच दाबल्यानंतर बाहेर नको असेल, हे आताच दाबणार आहे. हे किती छान आहेत बघा, डिझायनिंग आहेत एकदम छान आणि सुंदर आहे. असे भरपूर मटेरियल असतं मार्केटमध्ये. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला पाहिजे त्या डिझायनिंगमध्ये मी उपलब्ध करून देण्याचं मी तुम्हाला काम करेन मित्रांनो. तर मी इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिशियनचे काम करत असतो, डॉमेस्टिक, कमर्शियल आणि इंडस्ट्रियलमध्ये. हो का, किती छान आणि डिझायनिंगमध्ये आहेत. मी ह्याचे फोटो पण तुम्हाला काढून पाठवतो. पण छोटासा म्हणलं आधी व्हिडिओ पोस्ट करूया. बघा आहे का जेम कंपनी किती मस्त एकदम छान आहेत, बघून घ्या. जर तुमच्या घरी इलेक्ट्रिकलचं काम करायचं असेल, इलेक्ट्रिशियनचं काम करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करा, माझं प्रोफाईल फॉलो करा. मी माझे कामाचे व्हिडिओ टाकत असतो. इंडस्ट्रियलचे असतील, डोमेस्टिक असेल, कमर्शियल असेल, मी सर्व व्हिडिओ शेअर करत असतो. तुम्हाला एकदम कमी रेटमध्ये आणि बेस्ट मी तुम्हाला सजेस्ट करेन मटेरियल घेण्यासाठी. चला मित्रांनो, भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मी ह्याचे फोटो पण पोस्ट करतोय, तुम्ही फोटो नक्कीच बघा. Thank you.